गुरुपौर्णिमेनिमित्त चाफ्यांच्या फुलावर रेखाटले श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ व श्री गजानन महाराज यांचे चित्र. चित्रकार योगेश मोरे यांचा उपक्रम. कोल्हापूर कसबा बावडा येथील योगेश जयवंत मोरे या प्रसिद्ध चित्रकाराने चाफ्याच्या फुलावर गुरुपौर्णिमा निमित्त श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ व श्री गजानन महाराज यांच्या अप्रतिम प्रतिमा रेखाटून गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांच्या या कला कौशल्याचं कौतुक केलं जात आहे. कसबा बावडा येथील रहिवासी असलेले योगेश मोरे यांनी कला क्षेत्रात आपला एक वेगळा हातखंडा निर्माण केला आहे. हाताने त्यांनी अनेक कलाकुसर व चित्रे रेखाटली असून त्यांना ही कला उपजत असल्याने त्यांचे चित्रकलेवर निस्सीम प्रेम आहे. ते कोल्हापूर येथील कला मंदिर विद्यालयात कला शिक्षक म्हणून सेवेत आहेत. आषाढी एकादशी दिवशीही तुळशीच्या पानावर संत मेळा साकारला होता. विठू माझा लेकूरवाळा याप्रमाणे संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत जनाबाई व विठू माऊली. खरंच ही माऊली आपल्या सर्व भक्तांना, संतांना आपल्या खांद्यावर घेऊन त्यांचे रक्षण करते, असे योगेश मोरे यांनी चित्रे रेखाटून आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या होत्या. अशा या हरहुन्नरी कलाकाराने कलाक्षेत्रात आपले नाव कमावल्याने त्यांच्या या कलेचं कौतुक केलं जात आहे. कोल्हापूरहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.